तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ बनवतोय, त्याचं कारण आता सध्या सांगू नाही शकत आपला, तर ते जाऊ द्या. तर आज आले मित्रांनो वैतरणा डॅमवर. तर आज आपण चिक चिकनची पार्टी करण्यासाठी आलोय मित्रांनो. आपल्याबरोबर आता सध्या राजू आहे आणि अजून दोन मित्र आहेत, ते चिकन वगैरे आणण्यासाठी गेलेले आहेत वैतरणाला. तर तोपर्यंत आम्ही भात वगैरे बनवून ठेवतोय आणि ते आल्याच्या नंतर मग आपली चिकन रेसिपी चालू करून देऊ मित्रांनो. आजच्या व्हिडिओला मित्रांनो सुरुवात करू. इकडं ऑलरेडी चूल वगैरे बनवलेली आहे इथं मित्रांनो, आणि व्ह्यू चेक करा, एक नंबर वातावरण पण एकदम भारी आहे मित्रांनो. अशी आजची आपली निसर्गरम्य वातावरणात आजची चिकन पार्टी आहे मित्रांनो. मित्रांनो आपण कांदा उभा चिरून घेतोय, बारीक नाही करत. तर इकडे आपण पाणी तापत ठेवलंय भात शिजवण्यासाठी. तर मित्रांनो आजची चिकन रेसिपी फार वेगळी आहे, तर यूट्यूब वरतूनच बघितलेली आहे आपण, तर ती आज टेस्ट करून बघणार आहे मित्रांनो. बघू कशी होती आपली चिकन रेसिपी आजची. मित्रांनो आता जेवण करण्यासाठी आपण पानं आणायला चाललोय. तर पत्रावळी वगैरे काहीच नाही आणलं, कारण इकडं आपल्या या पाठीमागे जे रान दिसते तर इकडं झाडांचे पानं असे भरपूर राहतात मित्रांनो, चांद्याचे किंवा पळसाचे. मित्रांनो एकदम अडचणीत पानं आपल्या झाडाला, तर डायरेक्ट आपण असे तोडून घेतोय, फांदी सगळे घेतोय, पानं एक एक नाही तोडता येणार. इतके पाने घेतले मित्रांनो आपण जेवण करण्यासाठी आपल्याला. मित्रांनो इकडं मसाले आणलेले आहेत, गरम मसाला आहे, एव्हरेस्ट मसाला आहे आणि इकडं सुवर्ण किचन किंग मसाला आहे. तर मसाले मित्रांनो आपण एका याच्यामध्ये काढून घेतलेले आहेत, यामध्ये पूर्ण मसाले ह्याच्यात टाकून घ्यायचे आहेत आपल्याला.
ते कढीपत्ता कोथिंबीर आणली रे.
ही मिरची आहे मित्रांनो लाल, आणि हे जे मसाले ना थोडा वेळ आपण भिजत ठेवणार आहे पाण्यामध्ये.
इकडे का? बात आता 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 तेच पीक त्यांनी आणि
आपल्या अंदाजाने पाणी ओतून घ्यायचं यामध्ये मित्रांनो. तर थोडा वेळ मित्रांनो आपण असेच आपले हे जे मसाले ना भिजत ठेवलेले आहेत,
नसतं उचललं भाऊ ना.
उळा आहे भाजलेला. मित्रांनो आपण आता आपली चिकन रेसिपी सुरू करतोय. पातेल्यात आपण चिकन बनवतोय. तर कांदा आपण पहिले टाकून घेतोय मित्रांनो, तेल नाही टाकलेलं. तर कांदा मित्रांनो आपण सुरुवातीला तसंच भाजून घेतोय बिना तेलाचा.
ते कांदे आणले अरे.
कलर चेंज होईपर्यंत. यामध्ये आपण आता तेल ऍड करतोय. आता तेलामध्ये मित्रांनो आपण थोडा वेळ कांदा आपला मस्तपैकी फ्राय करून घेतोय. तेलामध्ये आपला कांदा मस्त आता. तर मित्रांनो आपण यामध्ये आता आपलं चिकन ऍड करून घेतोय. तर चिकन मस्त आणले मित्रांनो, पूर्ण हाडीचं चिकन आहे आपलं आज. तर चिकन आपण मस्त आता परतवून घेतोय याच्यात तेलामध्ये थोडा वेळ आपण शिजवून घेतलं मित्रांनो. तर मित्रांनो इकडे अद्रक लसूण पेस्ट आणलेली आहे, घरीच बनवून आणली आहे. तर ती आपण यामध्ये आता ऍड करून घेतोय. ती पण व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आपल्याला मित्रांनो. आणि यावर आता थोडा वेळ आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. आपली अद्रक लसूण पेस्ट मिक्स झाली का, तर यामध्ये आपली कोथिंबीर मिक्स करून घेतोय मित्रांनो.
कोथिंबीर दुसरी घेते का ना?
आपलं मीठ पण मिक्स करून घेतोय मित्रांनो. आणि यावर परत आपल्याला मित्रांनो झाकण ठेवायचं आहे आपलं.
अशी शिजली बघा.
तर मित्रांनो आपण आता मसाले जे भिजत टाकले होते ना पाण्यात, तर ते ऍड करून घेतोय मित्रांनो आपण यामध्ये. अजून पाणी यामध्ये आपण अजिबात नाही टाकलेलं मित्रांनो, चिकननेच पाणी सोडलेलं आहे. टोमॅटोची पेस्ट करून आणली होती मित्रांनो घरून, तर ती ऍड करतोय मित्रांनो आपण यामध्ये आता.
आणि इकडे सोडून टाकायचं का तो वाटी वाटी
यावर थोडा वेळ परत आपण झाकण ठेवून घेतोय.
कांदे किती तरी चार खेपा करायचं असल्या मग असं कसं त्याला.
पाणी ऍड करायचंय मित्रांनो आपल्याला. आता यावरून आपण पाणी टाकूया प्लेटवरून. तर इकडे भात आपला मोकळा करून ठेवलाय आपण, मस्त कांदे बिंदे कापून घेतोय. आणि चिकन आपलं आता थोड्याच वेळात मित्रांनो रेडी होईल. फक्त आता यामध्ये हे आपले जे पाणी ठेवले ना वरती, हे ऍड करायचं राहिले मित्रांनो. हे मसाल्याचं पाणी आहे, मसाला उरलेला होता तो टाकल्यावरती. तर हे पाणी गरम झाले आणि आपल्या चिकन मध्ये आपण पाणी ऍड करतोय मित्रांनो. तर एवढं पाणी ऍड केलं मित्रांनो आपण यामध्ये चिकन मध्ये. तर आता थोड्याच वेळात आपलं चिकन रेडी होईल मित्रांनो. आपण हवं तेवढं आपल्याला रस्सा ठेवलाय मित्रांनो खाण्यासाठी. ते आपले जे पातेले आहे थोडं लहान आहे आणि चिकनची लेवल बरीचशी वरती आली होती, त्यामुळे चिकन शिजायला पण बर बरंच पाणी लागेल. चिकनची कशी तरी आली मित्रांनो, बघू शकता, एक नंबर एकदम जबरदस्त दिसते आपलं चिकन.
जेवणासाठी आपण अशी पानं घेतले मित्रांनो. आता आपल्याला ला लागेल तेवढा भात घ्यायचं आहे आणि चिकन आपलं आता झालेलंच आहे बऱ्यापैकी रेडी. सर्वांनी सर्वजण आम्ही आता भात वाढून घेतो प्रत्येकाला आणि डायरेक्ट मग चिकन वाढून घेऊ. आपलं चिकन रेडी झाले मित्रांनो, आता उतरून घ्यायचं आहे आपलं चिकन.
बेळवल्यात की नाही? कांद्याचं काय आणि काय झालं?
तर अशा प्रकारे आपलं चिकन झालंय मित्रांनो, एक नंबर दिसतंय. बघा मित्रांनो, रस्सा वगैरे एक नंबर झालेला आहे आणि पूर्ण तरी आले आपल्या चिकनच्या कालवणाला.
कांदा भात
आणि अशा प्रकारे आपले चिकन रेडी झाले. तर आता चिकन वाढून घेतो. इतकं चिकन घेतलंय आणि यावरतून आता रस्सा ठेवतोय,
ओके नाही अजून ओके कराय.
रस्सा घेतोय.
चांगलाच ओके होय.
तर या मित्रांनो जेवण करायला, बघू आपलं चिकन कसं झालंय, टेस्ट सांगतोच तुम्हाला. राजूभाई म्हणतो एक नंबर झाले, म्हणजे आता एक नंबरच असेल. एकदम जबरदस्त झाले मित्रांनो आजची चिकन रेसिपी. पोरं एकदम दणकावून जेवतोय आज. चिकनचा रस्सा बघू शकता पूर्णपणे संपलेला आहे. एवढं जबरदस्त आपलं चिकन झालेलं आहे, एकदम चवदार. आणि पीस तसे शिल्लक आहेत अजून, पण रस्सा संपलाय. विचार करा किती चवदार चिकन झालंय मित्रांनो आपलं आज. किरणनी पण पोटभर जेवण केलं मित्रांनो. आता आम्ही लास्टला दोघं जण राहिलोय. एक दिवस मित्रांनो आपण मस्त झकास मच्छीची पण पार्टी बनवणार आहे मित्रांनो. जिवंत मासे पकडू धरणातून आणि जबरदस्त पार्टी बनवू. तर एवढे पीस उरलेले आहे मित्रांनो आणि इतका भात होता तो पण संपून टाकलाय. आता इकडे काही कुत्रे आलेले आहेत, तर त्यांना देऊन टाकतोय चिकन भात बरंच आहे. भात घेऊन येऊ. बरंच का आले मित्रांनो भात वगैरे. इथं साफसफाई करू जाता जाता असा कचरा केला नाही पाहिजे मित्रांनो, कारण बार बार आपल्याला इकडे यावं लागतंय. इकडं आता आपले टोप वगैरे धुवायचं काम चालू आहे. तर अशी झाली मित्रांनो आजची आपली छोटीशी पार्टी. तर आता निघालोय घरी, चार वाजलेत. तर परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनल जर नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा.